मी पण बावनकुळे साहेब आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना दोघांना मी एकाच ठिकाणी भेटून विनंती केली होती की बुलढाण्याला सॉरी भंडाऱ्याला जायला थोडं इनकन्व्हिनियंट होतो आहे, तिथे जाण्या येण्याच्या सहा सात तास जायला यायला लागतात. एखादी इमर्जन्सी घटना घडली तर तिथे वेळेवर मी पोहोचू शकत नाही, म्हणून तिथे जवळचं जर कोणी असेल त्याला दिलं तर हे बरं राहील. आणि शेवटी मुख्यमंत्र्यांनी ती विनंती माझी मान्य केली आणि भोयर साहेबांना तिथे दिलं.
मात्र असं देखील म्हटलं जातंय की काही जे नाराजी आहे
अजिबात नाही, कसली काही नाराजी नाही, काहीच नाही. मी स्वतःहून दिलं तेव्हापासून त्यांना विनंती करतोय की भंडारा माझ्यासाठी इनकन्व्हिनियंट राहील जायला यायला, तर ते जवळच्या लोकांना दिलं कोणाला तर त्याला न्याय मिळू शकेल. कारण तिथे वारंवार आढावा घ्यायला जाणं किंवा तिथे येणं जाणं हे तिथनं मला जमत नव्हतं, जायला इनकन्व्हिनियंट होत होतं, म्हणून मी स्वतःच विनंती केली.
नरेंद्र भोंडेकर असं म्हणताय नरेंद्र भोंडेकर असं म्हटले की कुठेतरी तुमच्यावरती दबाव होता म्हणून तुम्हाला सोडावा लागला असं त्यांनी म्हटलंय.
कसला? मी जर स्वतः सांगतोय की मला दिल्यापासनं मी सांगत होतो की मला इनकन्व्हिनियंट होईल तिथे जायला यायला, म्हणून मी स्वतः सांगत होतो की माझ्याकडनं काढा, मला कुठलं नाही दिलं तरी चालेल, मला काही पालकमंत्रीपदाची अपेक्षा नव्हती, पण तरी साहेबांनी ती जबाबदारी दिली होती मला.
तर दुसरीकडे बऱ्याच मंत्री आहेत, त्यांना देखील अशा वेगवेगळ्या जिल्ह्याचे पालकमंत्री दिलेले आहेत. त्यामुळे मी म्हणतोय की इन्कन्व्हिनियंट होतं, नेमकं शिवसेनाच अशी म्हणते की तुमच्यावर दबाव होता, त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं.
आता हे शिवसेनेला काय माहिती माझ्यावर दबाव होता की नव्हता. हे मी जर मी स्वतः सांगतोय की मी दिल्या दिवसापासनं आदरणीय मुख्यमंत्र्यांना सांगत होतो, त्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब होते त्यांना मी सांगत होतो की साहेब मला इथे जायला यायला जमणार नाही, त्या जिल्ह्याचा जर काही न्याय द्यायचा असेल, तिथे काही घटना घडल्या इमर्जन्सी, तर जायला यायला जमत नाही. म्हणजे जेव्हा स्पष्ट घटना सांगतो तुम्हाला की तिथे ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये एक ब्लाम ब्लास्ट झाला, म्हणजे सॉरी ब्लास्ट झाला होता काम करताना, कामगार तिथे काही जखमी झाले होते, काही मेले होते. मी त्यावेळेस दिल्लीला होतो, माझ्या घरी लग्न होत होतं, मला यायला दोन दिवस लागले तिथे. मग अशा इमर्जन्सी घटनेमध्ये सुद्धा तिथे जर वेळेवर मी पोहोचू शकत नसेल तर मग तिथे थोडंसं लोकांना त्या गोष्टीचं वाईट वाटू शकतो. म्हणून मी म्हटलं की साहेब तिथे जर जवळच्या माणसाला दिलं तर पटकन त्याला जायला यायला किंवा तिथे डिसिजन घ्यायला बरं राहील, म्हणून तुम्ही जवळच्या माणसाला द्यावं तिथे. आणि मला तुम्ही कुठे नाही दिलं तरी चालेल, तरी त्यांनी बुलढाणा दिल्याचं सहपालकमंत्री दिलं. मी आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आणि प्रदेशाध्यक्षांचा आभारी आहे.
सर, हिंदी में बता दीजिए कि पालक मंत्री का पद दिया गया है, इसी दबाव के कारण ऐसी चर्चाएं चल रही है।
बिल्कुल भी दबाव नहीं था. जिस दिन से मुझे पालक मंत्री भंडारा दे गया, मैंने उसी दिन से आदरणीय मुख्यमंत्री जी से कहा था कि मुझे जाने आने के लिए असुविधा होगी, वहाँ जाना आना ठीक से हो, हो नहीं पाता है, इसलिए मुझे आप भंडारा का पालक मंत्री किसी जो नज़दीक का आदमी उसको दे दीजिए, जो वो ज़िले को तुरंत जाके न्याय दे सके. और आदरणीय मुख्यमंत्री जी ने मेरी बात को एक्सेप्ट किया और मुझे भंडारा का सह पालक मंत्री दिया गया.
शिवसेना के कई मंत्री आप पर आरोप लगा रहे हैं कि अलग अलग तरीके के दबाव था इस वजह से।
शिवसेना को क्या मालूम हमारे ऊपर दबाव था नहीं था, क्या हमारे भाजपा का इंटरनल मैटर है ये. और जब मैं खुद कह रहा हूँ कि मैंने खुद से बोला था कि मुझे भंडारा पालक मंत्री पद नहीं चाहिए, मैं वहाँ जा नहीं सकता हूँ, शिवसेना का क्या मतलब है?
तर शेवटचा प्रश्न की विरोधकांकडून जो आरोप होतोय की
क्षमतेमुळे तुमचं डिमोशन झालं. काय उत्तर आहे?
कुठलं काम केलं नाही हे त्यांनी सांगावं. सगळा निधी वाटप झाला, सगळं सगळी कामं व्यवस्थित झाले, नवीन नवीन गोष्टी तिथे राबवल्या गेल्या. मी सांगतो की मी स्वतःहून सांगितलं की मला तिथे जायला यायला इनकन्व्हिनियन्स होतं, मी सांग म्हणून मी सांगितलं होतं की मला तिथे भंडारा काढा माझ्याकडनं, ते दुसरं कोणाला तरी द्या म्हणून.
तर भोंडे भोंडेकर असंही म्हणाले आहेत की नागपूरमधला सगळा निधी वाटप होत होता, त्यामुळे तुमच्यावरती तो दबाव होता. नागपूरमधला कोणाचा दबाव होता असं कोणते?
अजिबात नाही, कोणाचाही दबाव नव्हता. आमच्या सर्व पक्षांचा जो फॉर्म्युला ठरलेला आहे त्याप्रमाणेच निधीचं वाटप होत होतं. आणि जर असा काही दबाव असता किंवा निधीचं ग म्हणजे अव्यवस्थितपणे वाटप जर झालं असतं तर डी पी डी सीची मिटिंग आहे, तिथले आमदार आहेत, त्यांनी तिथेच बोललं असते मला. त्याच्यामुळे असं काही नाही आहे, कुठलाही दबाव नव्हता, काहीही प्रश्न नव्हता. मी स्वतःहून सांगितलेलं होतं की भंडारा माझ्यासाठी इनकन्व्हिनियंट होते जायला यायला, म्हणून मा मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडनं काढायला मीच विनंती केली होती. धन्यवाद.
ठीक आहे, thank you. Khandu, ए खंडू.